अनपेक्षित आणि अत्यंत धक्कादायक आणि एक टोटली एक उद्ध्वस्त करणारा दिवस होता आमच्या परिवारासाठी, मुंडे साहेबांवर प्रेम करणाऱ्या असंख्य लोकांसाठी. खरं आहे, 2014चा 3 जूनचा जो दिवस होता तो अत्यंत अनपेक्षित आणि अत्यंत धक्कादायक आणि एक टोटली एक उद्ध्वस्त करणारा दिवस होता आमच्या परिवारासाठी, मुंडे साहेबांवर प्रेम करणाऱ्या असंख्य लोकांसाठी. आता 25 आलेला आहे आणि 12 डिसेंबर आणि 3 जून आणि दसरा हे तिन्ही मुंडे साहेबांनी त्यांना समर्पित कार्यक्रम आहेत. खरं 3 जून आणि 12 डिसेंबर ते असताना तो विषयच नव्हता. आज त्यांच्या आठवणीमध्ये आम्ही 11 वर्ष हे कार्यक्रम सातत्याने घेत आहोत. अगदी कोविडमध्ये येणं शक्य नव्हतं तेव्हा सुद्धा लोकांनी घरोघरी गावोगावी हे कार्यक्रम केले. तर ही एक परंपरा आहे लोकांवर आणि मुलगी म्हणून माझं कर्तव्य आहे. कोणाचे आईवडील गेले तर त्यांच्या पुण्यस्मरणाला ते कीर्तन ठेवतात, भोजन ठेवतात. तसाच हा कार्यक्रम आहे. हा तसाही आमचा कार्यक्रम हा 3 जूनचा अत्यंत सिंपल आहे आणि मुंडे साहेबांवर प्रेम करणारे मोठे मोठे नेते सगळेजण गडावर येऊन गेलेले आहेत. तर आता अजून यावर्षी फार प्रचंड साधा कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.